नमस्कार, मी सुनीता, सुनीताज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मी आज बनवणार आहे कच्ची दाबेली. कच्ची दाबेलीसाठी मी ग्रीन चटणी बनवून घेणार आहे. कोथिंबीर घेतलेला आहे स्वच्छ धुवून, दोन मिरची घेतलेली आहे हिरवी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता तिखट कमी जास्ती. पुदिना घेतलेला आहे इथं मी, थोडं सुकलेला आहे, काल पाणीपुरी बनवण्यासाठी आणलेला होता. मी इथं पुदिना घेतलेला आहे. त्यामध्ये टाकणार आहे एक चमच दही, एक किंवा दोन चमचे टाकू शकता तुम्ही. त्याला मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे याची. कच्ची दाबेली बनवण्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, बारीक शेव घेतलेला आहे. मी आता दाखवल्याप्रमाणे व्हिडिओत पुदिनाची चटणी बनवून घेतलेली आहे. हे पण व्हिडिओत मी दाखवणारच आहे पुढे. मसाले काही काही भाजून घेतलेले आहेत आणि बारीक करून घेतलेले आहे मिक्सरला. इथं शेंगदाणे भाजून मी साल काढून घेतलेला आहे आणि डाळिंब पण सोलून घेतलेला आहे. नंतरचे बेसिक मसाले मी नंतर दाखवणारच आहे, जे आपले डेली यूजचे भाजीमध्ये जे यूज होतात ते, आपलं मिरची पावडर वगैरे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे दोन बटाटे उकडून घेतलेले मॅश करून घेणार आहे.
चला तर मग कच्ची दाबेलीचं स्टफिंग बनवायला घेते मी. तर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये दोन चमचे तेल टाकते. तेल गरम झालं की मोहरी, जिरे एक चमचा, मी बनवून घेतलेला मसाला टाकते एक चमचा, एक चमचा आंबारीचा आपला कांदा लसूण मसाला टाकते. आणि अर्धा चमचा माझ्या घरचं लाल मिरची पावडर टाकते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चिंच आणि गुळाचं बनवून घेतलेलं गोड पाणी दोन चमचे. आणि मी इथं आपलं उकडून घेतलेला बटाटा टाकलेला आहे. आणि थोडं डाळिंबाचे बिया टाकायचे आपल्याला. आणि हे स्टफिंग आपल्याला पूर्ण परतून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव होईपर्यंत. स्टफिंग रेडी होतं माझं, मी काढलेलं आहे एका डिशमध्ये. आता वरून आपल्याला टाकायचं आहे यावरती बारीक कापून घेतलेला कच्चा कांदा, शेंगदाणे आणि डाळिंबाचे बिया.
आणि बारीक सेव. तुम्ही बघू शकता आपले कच्चे दाबेलीचं स्टफिंग किती जबरदस्त दिसतंय. चला तर मग घेऊयात दाबेली बनवायला. हे असं पाव आपल्याला मधून कापून घ्यायचा आहे. एका साईडला आपल्याला चिंचगुळाची चटणी लावून घ्यायची आहे आणि एका साईडला आपल्याला पुदिन्याची चटणी लावून घ्यायची आहे, ग्रीनवाली. आणि आपण बटाट्याचं स्टफिंग जे रेडी केलेलं आहे ते आतमध्ये आपल्याला असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे असं ह्या पद्धतीने. असं तुमच्या आवडीनुसार तुम्ही वरून कापलेला बारीक कापलेला कांदा, शेंगदाणे आणि सोलून घेतलेला आपण डाळिंब, थोडंसं शेव असं टाकू शकतो तुम्ही. आणि याला असं शेवमध्ये सगळ्या साईडने हे करायचं आहे, आपल्याला डीप करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं डीप करून घ्यायचं आहे आपल्याला शेवमध्ये. आता चला तर ते पाव आपण भाजून घेणार आहोत. इकडं बटर लावलेलं आहे ना.
तुम्ही आवाज बघू शकता, आपली कच्ची दाबेली मस्त खुसखुशीत झालेली आहे. पाव मस्त भाजलेले आहे. असं तुम्ही आलटून पलटून शेकू शकता पाव. चला तर मग आपली कच्ची दाबेली रेडी आहे. बघू शकता तुम्ही कसले जबरदस्त कच्ची दाबेली आपली रेडी आहे. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सुनीता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.